नमस्कार, मोठी बातमी. या आठ जिल्ह्यांना हाय अलर्ट. वादळी वारे, विजांसह गारपिटीची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. राज्यात अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात येत असतानाच आता I am डीने पुन्हा एकदा सांगितलं आहे की कमी दाबाचा पट्टा तयार झाल्यामुळे सध्या राज्यात पुन्हा एकदा गारपिटीसह अवकाळी पावसाचा अंदाज व्यक्त केला आहे. पुण्यासह आठ जिल्ह्यांना हाय अलर्ट देण्यात आला आहे. पुढील चोवीस तास धोक्याचे असल्याचे हवामान विभागाने म्हटले आहे. काय म्हणतंय हवामान खातं? हवामान विभागाने महाराष्ट्रातील आठ जिल्ह्यांना हाय अलर्ट दिला आहे. वादळी वाऱ्यासह गारपिटीचा धोका व्यक्त केला आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांना गारपीट होण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. तर काही ठिकाणी चाळीस ते पंचेचाळीस इतका वाऱ्याचा वेग असेल. विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यांना इशारा दिला आहे पाहूयात. हवामान विभागाने सांगितल्याप्रमाणे आज सकाळी पुणे आणि पिंपरी चिंचवड अवकाळी पावसाने झोडपून काढले आहे. पुढील तीन ते चार तास मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पिंपरी चिंचवड अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. अर्धा ते पाऊण तास जोरदार पाऊस झाला. तर आता इकडे छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, अहिल्यानगर, नाशिक, लातूर, धाराशिव, नांदेड आणि बीडमध्ये देखील जोरदार वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा आज पुढील चोवीस तासांसाठी देण्यात आला आहे. नवीन अपडेटसाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद.